नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Yogesh Yadav, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव. भारतीय संस्कृतीमध्ये सण, परंपरा आणि धार्मिक विधींचे फार महत्त्व आहे. धार्मिक भावना जागवण्याचा हा मुख्य उद्देश नसून त्यामध्ये निसर्ग, शेती, सामाजिक भावना आणि आरोग्य यांचे एकूणच संतुलन साधलेले असतं. या नवरात्रीच्या 9 दिवसाच्या उत्सवामध्ये आपण सुरुवातीला घटस्थापना करत असतो आणि या घटस्थापनेचं आणि त्यामध्ये वापरण्यात येणारी सप्तधान्य तसेच मातीचं काय महत्त्व आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. घटस्थापना ही केवळ आपली परंपरा नसून ती आपली माती आहे, अन्नधान्य आहे, तसेच पर्यावरण आणि मानवी जीवन यांच्यामधील पवित्र संबंध दर्शवित असते. तर आपण आज नेमकं घटस्थापना म्हणजे काय हे बघणार आहोत. घटस्थापना म्हणजे आपण कलश स्थापना करतो किंवा देवीच्या समोर आपण नारळ आसन, कलश आसन आणि सप्तधान्य मातीमध्ये स्थापन करून त्याची उगवण कसे होईल या दृष्टीने आपण एक 8 दिवस ते 9 दिवसामध्ये या सप्तधान्यांचा उगवण कशा प्रकारे होते हे आपण बघत असतो आणि याला आपण घटस्थापना असं म्हणत. पवित्र धान्य मातीमध्ये घटस्थ स्थापन केल्यामुळे घरामध्ये पवित्र ऊर्जा येत असते, त्याचबरोबर वातावरण प्रफुल्लित होतं आणि आनंदी वातावरणामध्ये आपलं घरातील प्रसन्नता खूप वाढत असते. हे फार महत्त्वाचं असते. घटस्थापनेमध्ये प्रामुख्याने 3 मुख्य घटक आहेत. त्याच्यामध्ये पहिलं घटक येतं कलश, त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा घटक आहे म्हणजे माती आणि त्यानंतर तिसरा अतिमहत्त्वाचा मुद्दा जो येतो की जी सप्तधान्य आपण या घटस्थापनेमध्ये वापरणार आहोत ती सप्तधान्य. आपण बघूयात की सप्तधान्य कोणती वापरले जातात. यामध्ये प्रामुख्याने गहू आहे, ज्वारी आहे, तांदूळ आहे, हरभरा आहे, मटकी आहे, मूग आहे किंवा तीळ, बाजरी, मका ही धान्यांचा आपण या सप्तधान्यामध्ये उपयोग करत असतो. परंतु प्रामुख्याने जर बघितलं आपण तर आपल्या परिसरामध्ये येणारी आपण ही धान्य वापरणं फार महत्त्वाचं आहे, ते आपण नंतर बघणारच आहोत. या सप्तधान्यामध्ये महत्त्वाचं पीक म्हणजे गहू येतं. गव्हाला आपण समृद्धीचं धान्य म्हणतो. सुजलाम सुफलाम आपल्या या देशामध्ये गव्हाचं उत्पादन खूप चांगल्यापैकी आणि एक समृद्धी मिळवण्याचं एक प्रमुख अन्नधान्य आपल्याकडे गव्हाला मानलं जातं. त्यानंतर जे ज्वारी आहे, महाराष्ट्र असन, कर्नाटक असन किंवा आपल्या शेजारचं राज्य गुजरात आहे, या राज्यामध्ये ज्वारीला एक प्रमुख अन्नधान्य म्हणून ओळखलं जाते.
दुष्काळी परिस्थितीमध्ये या ज्वारीचं उत्पादन खूप चांगल्या प्रकारे आपल्याला मिळत असतं आणि अन्नधान्याचा चांगला स्रोत म्हणून आपण या ज्वारी पिकाकडं बघत असतो. त्यानंतर जे आहे तांदूळ. तांदूळाला आपण एक पारंपरिक पद्धतीमध्ये किंवा आपण एक भावनिक दर्जा दिलेला आहे. कुठलाही आपला कार्यक्रम असो, सण असो, उत्सव असो किंवा कुठलाही विधी असो, हे तांदूळ आपल्या प्रत्येक समारंभामध्ये सामील आहे. त्याचबरोबर एक अन्नधान्याचा मोठा स्रोत म्हणूनही तांदूळाला आपण बघत असतो. त्यानंतर जे हरभरा एक पीक आहे. हरभरा पीक हे मुख्यत्वे प्रथिनांसाठी ओळखलं जातं. प्रोटीन्स, आपल्या शरीरामध्ये प्रोटीनची कमतरता भरून काढण्यासाठी आपण हरभरा या अन्नधान्याचा वापर करत असतो. त्याचे वेगवेगळे प्रकार आपल्याकडे तयार होतात. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे या हरभऱ्यापासून पदार्थ बनवून आपल्या आहारामध्ये एक विशिष्ट चव देण्याचं काम किंवा प्रथिनं देण्याचं काम हरभरा हे पीक करत असतं. त्यानंतर मटकी आहे. मटकी ही लवकर येते, मोड फुटते, फास्ट काम करण्यासाठी आपल्याला प्रेरित करत असते, म्हणून आपण मटकीचं सेवन करणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर मूग आहे. मूग हे शांततेचं प्रतीक आहे. शांतता स्वभाव निर्माण करण्यासाठी, शांततामय काम करण्यासाठी मुगाचा बऱ्यापैकी वापर होत असतो. त्यानंतर जे तीळ आहे हे ऊर्जाचं प्रतीक आहे. आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करण्याचं काम या तिळामार्फत होत असतं. त्याचप्रकारे मका हे सुद्धा एक समृद्ध पीक आहे, चांगल्या उत्पादन देणारं पीक आहे. आपल्या जमिनीतून आपल्या शेतकऱ्यांचं उत्पादन वाढीच्या दृष्टीने हे एक महत्त्वाचं पीक आहे. त्यानंतर जे बाजरी आहे, दुष्काळी भागामध्ये किंवा कमी पावसाच्या प्रदेशामध्ये बाजरी हे पीक खूप प्रमाणात, मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. एक अन्नधान्याचा मुख्य स्रोत म्हणून आपण बाजरीकडं बघत असतो. मग बघा, ही सर्व धान्य आपल्या परिसरामध्ये येत असतात आणि या धान्याचा बऱ्यापैकी आपण रब्बीमध्ये वापर करत असतो. तर आता आपण बघूयात की घटस्थापनेमध्ये मातीचं काय महत्त्व आहे किंवा माती वापरणं कशाचं प्रतीक मानलं जातं. बघा, माती म्हणजे भूमातेचं एक प्रतीक आहे. त्याचबरोबर आपण शेतीचं साक्ष देणारं हे एक उत्तम स्रोत आहे. आपण मातीशिवाय शेती करू शकतो का? बारकाईने जर विचार केला तर वाढत्या लोकसंख्येला मातीशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे. मग आपण मातीचं आरोग्य सांभाळण्याच्या दृष्टीने फार महत्त्वाची कामं करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर बघितलं तर माती ही सर्व अन्नधान्यासाठी लागणारी जी मूलद्रव्य आहे, त्याचप्रमाणे वाढीसाठी मदत करणारी जीवाणू आहे, जमिनीमध्ये असणारी पोषक तत्वे, जीवाणू, सेंद्रिय कर्ब यामुळं आपल्या जमिनीचं आरोग्य सुधारलं जातं. आपल्या उत्पादन वाढीसाठी ही समृद्ध माती मदत करत असते. त्याचबरोबर पंचमहाभूताचं तत्व जर बघितलं तर माती म्हणजे पृथ्वी आहे, मातीमध्ये जलाचा स्रोत आहे. म्हणजे पंचमहाभूतापैकी माती आणि जल हे मातीमध्ये सामावलेलं आहे. मग बघा, आपल्या जीवनामध्ये मातीला किती फार महत्त्व आहे. या मातीकडं आज आपण बारकाईनं लक्ष देण्याची गरज असणार. त्यामध्ये घटस्थापनेमध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा येतो की आपण नारळ वापरतो. नारळाला आपण एक कल्पवृक्ष म्हणत असतो. मग आपल्या परिसरामध्ये जर कल्पवृक्ष असेल तर आपलं वातावरण शुद्धता निर्माण होत असते. नारळाला आपण एक जीवनशक्ती देणारं वृक्ष म्हणत असतो. त्याचाही वापर आपण घटस्थापनेमध्ये करत असतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून जर बघितलं आपण तर ही सप्तधान्य हे 7 राशीची चक्र मानली जातात. मग जसं जसं राश आहे त्या राशीनुसार आपण या धान्यांचा जर वापर केला, त्या धान्यांचं सेवन जर केलं तर आपलं जीवन सुखमय सफल होण्यासाठी या सप्तधान्याचाही आपल्याला उपयोग होत असतो. त्याचबरोबर आपण जर बघितलं आपण तर सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्वही खूप चांगलं आहे. प्रत्येक धान्य वेगवेगळ्या प्रदेशामध्ये मुख्य धान्य म्हणून वापर होत असतो. लोकांचं जीवनमान जगण्यासाठी या धान्याचा आपण वापर करत असतो. त्याचबरोबर अन्नधान्य, शेतकरी व निसर्ग यांचा गौरव होण्यासाठीही हा सण खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर या सणामध्ये आपल्याला महिला वर्गाचीही खूप साथ लागते किंवा साथ असते. म्हणून या नवरात्रीच्या दिवसामध्ये आपण ते देवीचं पूजन करतो. म्हणजे आपल्या घरातच महिलेच्या स्वरूपामध्ये आई असेल, पत्नी असेल, मुलगी असेल, यांच्या स्वरूपातच आपण देवीचं रूप बघत असतो. म्हणजे या परंपरेचा आपल्या शेतीशी निगडीत, आपल्या जीवनाशी निगडीत किती महत्त्व आहे हे आज आपण बघितलेलं आहे. मग बघा, आपल्याला रब्बी हंगामामध्ये कोणचं पीक घ्यायचं आहे आणि आपल्या कोणत्या शेतातली माती आणि कोणत्या क्षेत्रात आपल्याला कोणतं पीक घ्यायचं आहे हे ठरवण्यासाठी हा घटस्थापनेचा महत्त्वाचा मुद्दा आज आपण शिकलेलो आहोत. मग चांगली माती असेल तर आपलं घट चांगल्या प्रकारे उगून आलेलं असतं. घटस्थापनेमध्ये आपल्याला रब्बी हंगामामध्ये कोणतं पीक घ्यायचं आहे आणि कुठल्या क्षेत्रामध्ये घ्यायचं आहे याची माती जर आपण निवडली आणि या 9 दिवसामध्ये आपण जर ऑब्झर्वेशन केलं, सायंटिफिक व्ह्यूने जर बघितलं तर शेतकऱ्यांसाठी हा एक मुख्य स्रोत मानला जातो की पुढील हंगामामध्ये आपण कोणतं बियाणं वापरू शकतो, कोणत्या आपल्या क्षेत्रामध्ये पीक चांगल्या प्रकारे येऊ शकतो, या गोष्टीचा बारकाईने जर विचार केला तर आपली संस्कृती एक आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन एक आहे आणि आपल्या शेतकऱ्यांना पुरंपार पद्धतीने या सणांचा वापर करून एक आपण आपलं जीवन सुखमय, समृद्धी आणि व्यवस्थित जगू शकतो. या पद्धतीचा आपण निश्चित वापर करणं गरजेचं आहे. जमिनीचं आरोग्य आहे आणि बियाणांची क्षमता तपासणं हे महत्त्वाचं काम या घटस्थापनेच्या निमित्तानं होत असतो. आपला सर्वांना या घटस्थापनेच्या खूप शुभेच्छा. तसेच उद्याच्या दसऱ्याच्या आपल्याला सर्व शेतकरी बांधवांना माझ्यातर्फे शुभेच्छा. निश्चितच आपला रब्बी हंगाम सुखमय जाईल. पावसाचं वातावरण आता कमी होत चाललेलं आहे. आपल्या जमिनीचं आरोग्य आपण सुधारणं गरजेचं आहे. आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला बेल वाजवा आणि निश्चितच कृषी क्षेत्राशी विविध व्हिडिओ बघण्यासाठी आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.